हो, नामदेव काका आता वाडी दाखवतात. वर्षातून मिरग आणि मिरगाची ही दरवर्षाक ह्या असता प्रत्येकाकडे. हे बघा. भात, डाळ, खीर आणि भाजी आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मिरग आहे आमच्याकडे. मिरगाक आम्ही ह्या वाडी वाडी करतो. तर आज मिरग आणि आज मिरगाची वाडी वगैरे असते आमच्याकडे. तर वाडी वाडी पप्पाने दाखवल्या नाही आहे. तर चला, आमचे बारकी वरकी आमच्याकडे पोरा जेवकत. हो, नामदेव काका आता वाडी दाखवतात. बघा, सगळीकडे अशीच वाडी दाखवतात सगळ्यांच्या घरातच. हे आता वाड वरली अंका.
होय. पावन करून घ्यावा बाबानो.
हो.
गेलेल्या चुकलं मुकलेल्यानो मनाचा.
आणि एक तुळशी.
एक तुळशी. पाया पड, तुला दाखव. <coughs> बरा करी बाबा.
वर्षातून मिरग आणि मिरगाची ही दरवर्षाक ह्या असता प्रत्येकाकडे.
चल, या. या घरी.
हो. हे बघा, तिकडे वाडी दाखवली, ती वाडी वरती आहे. ही बघा वाडी. तर वाडीवरती ठेवलेली आहे पप्पानी. आणि सगळे आमची पोरा अरे जेवतात. हे बघा. भात, डाळ, खीर आणि भाजी आहे. हे बघा, आता बाकीचे जेवतात. आता आपण पण जेवूया.
थोडी खा.
बाबू, तेवढी खा, नंतर बघूया. काय काय नाही आता खा.
सांगते जा, आधी खा.
नुसतं घेऊन घेऊन असती का आता, घेऊन घेऊन.
दोन तीनदा घेतलं त्यांना. हाय, माका दाखवा.